मित्रांनो, यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्रोडक्टिव्हिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी काय टेक्निक आहेत. उदाहरणार्थ टू do list बनवणं किंवा गेटिंग थिंग्स डनची प्रोसेस आपण पाहिली किंवा ईट that frog म्हणजे सगळ्यात कठीण काम सगळ्यात पहिल्यांदा संपवायचं ते आपण पाहिलं. पण या सर्व टेक्निक या प्लॅनिंग टेक्निक होत्या, म्हणजेच आपलं time management प्लॅनिंग कसं करायचं ते. परंतु कामाचं प्लॅनिंग ही एक वेगळी गोष्ट आहे आणि काम ॲक्च्युली कसं करायचं, एक्झिक्यूट कसं करायचं, पूर्ण कसं करायचं ही एक वेगळी गोष्ट आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज त्याच्याबद्दलच सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच हा प्रश्न नेहमी भेडसावत असतो की फोकस करून आपलं काम कसं पूर्ण करायचं. कारण आपण जरी एखादं काम हाती घेतलं आणि ते पूर्ण करायचं ठरवलं तरी सुद्धा त्यावर आपल्याला फोकस करता येत नाही आणि दिवसभरात मध्ये येणारे अडथळे आपल्याला ते काम करू देत नाही. तर मित्रांनो, यासाठी एक टेक्निक आहे, त्या टेक्निकचं नाव आहे POMODORO TECHNIQUE. मी स्वतः ही गेली तीन चार वर्ष वापरतो आहे आणि मला त्याचा खूपच फायदा झालेला आहे. पोमोडोरो हा एक इटालियन शब्द आहे आणि या टेक्निकचा शोध देखील एका इटालियन विद्यार्थ्याने लावला होता. त्याला अभ्यास करण्यासाठी फोकस करता येत नव्हता आणि त्यासाठी त्याने ही टेक्निक वापरली. ही अतिशय सोपी टेक्निक आहे. यामध्ये एवढंच करायचं असतं की पहिले पंचवीस मिनिटं आपण हाती घेतलेलं काम पूर्ण फोकसने पूर्ण करायचं आणि त्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. म्हणजेच म्हणजेच पंचवीस मिनिटाचं काम आणि पाच मिनिटाचा ब्रेक असं मिळून तीस मिनिटाचा एक पोमोडोरो होतो. त्या विद्यार्थ्याने एक सिंपल किचन टायमर वापरला होता जो टोमॅटोच्या आकाराचा होता आणि म्हणूनच याला पोमोडोरो असं नाव पडलं, कारण इटालियन भाषेमध्ये टोमॅटोला पोमोडोरो असं म्हणतात. POMODORO TECHNIQUE वापरायला अतिशय सोपी आहे. त्यामध्ये आपल्याला एवढंच करायचं आहे की जे काम आपण करणार आहोत किंवा जे काम आपल्याला करायचं आहे ते आधी ठरवून घ्या. त्यानंतर तेच काम आपण पंचवीस मिनिटं फोकस करून करणार आहोत. यासाठी एक पंचवीस मिनिटाचा आपल्याला टायमर लावायचा आहे. एकदा टायमर लावला की अजिबात न थांबता किंवा दुसरा कोणताही अडथळामध्ये न आणता आपल्याला पंचवीस मिनिटं त्या कामावर फोकस करायचा आहे. पंचवीस मिनिटानंतर एक पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. त्या ब्रेकमध्ये तुम्ही रेस्ट करू शकता, रिलॅक्स होऊ शकता आणि त्यानंतर पुन्हा नवीन पोमोडोरो म्हणजे नवीन पंचवीस मिनिटाचा पिरियड आपण सुरू करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला दिवसभरामध्ये जास्तीत जास्त पोमोडोरो कंप्लीट करायचे आहेत. उदाहरणार्थ जर आपल्याकडे दिवसभरामध्ये सहा तास कामाचे असतील, म्हणजेच एकूण नऊ तासाच्या कामापैकी काही वेळ आपला मीटिंग्समध्ये जाईल, काही वेळ आपला कॅन्टीनमध्ये जाईल, काही वेळ इतर कुठे जाईल. तर जो फक्त कामासाठी डेडिकेटेड वेळ आहे, समजा सहा तासाचा वेळ दिवसभरात आपल्याला मिळणार आहे, तर त्यामध्ये आपण किती पोमोडोरो कंप्लीट करू शकतो, तर त्यामध्ये आपण जास्तीत जास्त बारा पोमोडोरो कंप्लीट करू शकतो आणि तोच आपण प्रयत्न केला पाहिजे. POMODORO TECHNIQUE यशस्वी आहे कारण यामध्ये आपण पूर्ण कामाला पंचवीस मिनिटाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये डिवाइड करत आहोत. पोमोडोरोमध्ये जी हाती घेतलेली ऍक्टिव्हिटी पंचवीस मिनिटं काम करून पूर्ण करण्यावर फोकस असतो, पूर्ण काम नाही. म्हणजेच समजा एखादा टास्क असेल ज्याला खूप वेळ लागणार असेल, ज्याला पाच तास लागणार असतील, तर कदाचित आपल्याला तो सुरू करायलाच भीती वाटते. परंतु पोमोडोरो केल्यामुळे पंचवीस मिनिटांमध्ये आपण जी प्रोग्रेस करणार आहोत ती ट्रॅक होते. पूर्ण काम जरी हाती घेऊन आपण संपवलं नाही तरी सुद्धा त्या, त्याचा एक थोडासा भाग जो पंचवीस मिनिटांमध्ये आपण फोकस करून संपवलेला असतो, म्हणजेच प्रोग्रेस केलेली असते. पोमोडोरोसाठी आपण कोणता एक साधा टायमर वापरू शकतो किंवा तुमच्या किंवा मोबाईलवर हल्ली अप्लिकेशन पोमोडोरो अप्लिकेशन्स देखील बरेच मिळतात किंवा कम्प्युटरसाठी सॉफ्टवेअर देखील बरेच मिळतात. मी स्वतः कम्प्युटरवर काम करताना कीप फोकस नावाचं एक सॉफ्टवेअर वापरतो. हे सॉफ्टवेअर पूर्णपणे फ्री आहे आणि अगदी छोटंसं आहे, तुम्ही देखील ते वापरू शकता. पोमोडोरो वापरताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो जो टायमर आपण वापरू त्याचा टिक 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 असा आवाज एकतर आपल्याला आला पाहिजे किंवा जर स्क्रीनमध्ये सॉफ्टवेअर बेस्ड टायमर असेल तर त्याचा काउंट डाऊन टायमर आपल्याला दिसला पाहिजे स्क्रीनवर. म्हणजेच पंचवीस मिनिटाचा वेळ कमी कमी होत जातानाच आपल्याला तो दिसला पाहिजे स्क्रीनवर. पोमोडोरोमध्ये पंचवीस मिनिटं काम झाल्यानंतर उरलेली पाच मिनिटं हा आपल्या ब्रेनसाठी दिलेलं बक्षीस आहे, म्हणजेच रिवॉर्ड आहे. पूर्णपणे फोकस करून काम केल्यानंतर म्हणजेच ब्रेनला आपण ट्रेनिंग देत आहोत की पंचवीस मिनिटं फोकस केल्यानंतर आपल्याला पाच मिनिटाचं बक्षीस मिळणार आहे. बक्षीस म्हणजे काय, तर तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्हाला आवडणारी करू शकता. एखादा कम्प्युटरवर छोटा गेम खेळू शकता, चॉकलेट खाऊ शकता, जाऊन कॉफी पिऊ शकता, फिरून येऊ शकता किंवा मोबाईल काढून व्हॉट्सॲप, फेसबुक चेक करू शकता, जेणेकरून आपल्या ब्रेनला ट्रेनिंग मिळेल की पंचवीस मिनिटाचा फोकस करणं महत्त्वाचं आहे. आणि या पंचवीस मिनिटांमध्ये जर काही अडथळा आला, मध्येच आपल्याला काम थांबवावं लागलं तर टायमर थांबवू नका. नेक्स्ट टाइम जेव्हा आपण काम सुरू करू तेव्हा टायमर पुन्हा शून्यावर आणून रिसेट करायचा आणि पुन्हा पंचवीस मिनिटाचा वेळ मोजायला सुरुवात करायची. याचं कारण एवढंच आहे की आपल्या ब्रेनला पंचवीस मिनिटं फोकस करण्याची ट्रेनिंग मिळाली पाहिजे. अशी POMODORO TECHNIQUE जर आपण वापरली तर सरावाने आपल्याला जास्तीत जास्त फोकस करण्याची सवय लागेल आणि एकूण काम देखील पूर्ण होईल. त्याचप्रमाणे खूप जास्त काम एकत्र करण्याची भीती देखील राहणार नाही. तेव्हा मित्रांनो, ही टेक्निक जरूर वापरा आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. All the best and thank you. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.